नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तरी कोरडवाहू हरभरा आहे ह्या जॅकी ब्याण्णव अठरा या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. महामंडळचं बीज एकरी तीस किलो बॅग वापरलेली आहे आपण. तर आपल्या नियोजनानुसार हा प्लॉट केलेला आहे. तर कोरडवाहूमध्ये सुद्धा इतका नंबर एक हरभरा येतो. फक्त जमीन भारीची आहे, जमीन एकदम टॉपची जमीन आहे, काळी कसदार, एकही पाणी दिलेलं नाही याला. तर प्रत्येक शेतकरी मित्राला कमीत कमीत कोरडवाहूमध्ये लय लय दोन अडीच तीन क्विंटलापर्यंत उत्पन्न व्हायला आहे. तर या नियोजनानुसार जर केला हरभरा कोरडवाहूसुद्धा तर एक नंबर हरभरा येतो. घाट्याची संख्या पाहू शकता तुम्ही,
सात आठ क्विंटल
आठ क्विंटलची त्यांना अपेक्षित उत्पन्न आहे.
क्विंटल झाले माझे.
गेल्या वर्षी याच प्लॉटमध्ये सात क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे कोरडवाहूमध्ये, जॅकी ब्याण्णव अठराचाच हरभरा होता. एक नंबर प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
तीन बॅगा मला लांब लोक भर माझा.
तीन बॅग आहेत, तीन एक एकरचं क्षेत्र आहे. तर आपण त्यांना विचारू की पहिली फवारणी कोणती घेतली होती. तर भाऊ, यामध्ये पहिली फवारणी कोणती केली होती?
आपण पहिली फवारणी एलियटचं बुरशीनाशक वापरलं होतं आणि सिजेंटा कंपनीचं वापरलं होतं आणि पाच टक्के इमामेक्टिन वापरलं होतं पहिल्या फवारणीला एकवीस दिवसानंतर.
टॉनिक कोणतं इसाबियन घेतलं होतं का?
इसाबीन घेतलं होतं पहिल्यांदा.
आणि दुसरी फवारणी कोणती केली होती?
दुसरी फवारणी केली होती आपण रोकोचं बुरशीनाशक घेतलं होतं आणि इसाबीन टॉनिक पण वापरलं होतं आणि आपलं दबंग
अळीनाशक.
आळीनाशक वापरलं होतं दबंगचं. हो,
तर दोनच फवारणीचा रिझल्ट इतका नंबर एक आलेला आहे. आणि एकदम शेतकरी मित्रांनो कोरडवाहूचं हरभरा आहे, एकदम कोरडवाहू, एकदाही पाणी दिलेलं नाही. वरच्या पाण्यावर, पावसाच्या पाण्यावर हरभरा पेरलेला आहे. तर घाट्याची संख्या डबल एकदा पाहू शकता आपण. एक नंबर प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर अपेक्षित आपल्याला अपेक्षित उत्पन्न किती आहे?
मागच्या वर्षी आपल्याला पंचवीस क्विंटल झाला होता साडेतीन एकरामध्ये.
साडेतीन एकरामध्ये.
हा, पंचवीस क्विंटलच्या वरी झाला होता.
हां
यावर्षी पण आपल्याला वाटायला तीन एकरमध्ये म्हणजे आठ एकरी आठ क्विंटल होईल वाटायला मला. याचा आपले अपेक्षित उत्पन्न आहे आपल्यासाठी.
हो, एक नंबर एक नंबर.
जसं वाटायला मला पोझिशन तसं दिसाले.
पोझिशन हा एक नंबर, वाढ पण झालेली आहे हरभऱ्याची.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या आता कमीत कमी पंधरा दिवस लागताले हरभऱ्याला काढायला यायला. तर आपण काढल्याच्या नंतर किती आवरेज आला हे यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला,
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
Mobile by mobile.